जळगावात लहान मुलांसाठी एडवेंचर पार्क सुरू झाले आहे. या ॲडव्हेंचर पार्कमध्ये लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांसाठी खेळ उपलब्ध आहेत. त्याचबरोबर खेळून झाल्यावर भूक लागल्यास नाश्ता, कोल्ड्रिंकची व्यवस्था सुद्धा आहे. जेवणासाठी उत्तम असे वातानुकूलित प्युअर व्हेज रेस्टॉरंट आहे, जे आतून वेल डेकोरेट केलेले आहे. रेस्टॉरंटमध्ये लाईट आणि भिंतींवरील डिझाईन आकर्षक असून मन प्रसन्न करणारी आहे. या ॲडव्हेंचर पार्कचे उद्घाटन जैन इरिगेशन सिस्टीम लिमिटेडचे अध्यक्ष अशोक भाऊ जैन यांच्या हस्ते सोमवारी संपन्न झाले. यावेळी नवजीवन सुपर शॉपचे अनिल कांकरिया, ॲडव्हेंचर पार्कचे संचालक महावीर जैन आदी मान्यवर मंडळी उपस्थित होती. माध्यमांशी बोलताना अशोक भाऊ जैन म्हणाले की जळगावला ॲडव्हेंचर पार्कची गरज होती. ती गरज महावीर जैन यांनी दोन महिन्यात उभारून पूर्ण केली आहे. संदीपाल वानखेडे, जनसंवाद न्यूज, जळगाव.
जळगावमध्ये गेल्या सहा महिन्यापासून रोज काहीतरी नवीन घडतं आहे. त्याच कडीमध्ये आपल्या जळगावचेच महावीर जैन, चार्टर्ड अकाउंटंट, हा व्यवसाय करत असताना त्यांनी एडवेंचर पार्क याचं जे काही स्वप्न बघितलं आणि ते सत्यात दोन महिन्यात उतरवलं, त्याबद्दल सर्वात प्रथम महावीर जैन यांचे मी अभिनंदन करतो. जळगाव शहराला या गोष्टींची गरज होती आणि ती हेरून महावीर जैन यांनी हे एडवेंचर पार्क इथे उभं केलं आहे. काही गोष्टी दोन वर्षाच्या मुलामुलींपासून ऐंशी वर्षाच्या आजोबांपर्यंत सुद्धा ते इथे येऊन एन्जॉय करतील, करू शकतील. मुलांना ज्या ज्या गोष्टीच्या आजच्या हिशोबाने खेळ पाहिजे होते, इलेक्ट्रॉनिक गेम्स पण आहेत. त्याच्यानंतर दुसरे गेम असे आहेत की त्याच्याने शारीरिक वाढ, व्यायाम आणि त्यांचं निरोगी आयुष्य ते रोज इथे येऊन करू शकतील. आई वडिलांना मुलांना कुठे न कुठे घेऊन जायचं असतं तर जळगाव शहरात काहीच नाही ह्या भावनेपोटी मग इकडे तिकडे जाणं होत होतं, परंतु आज हे एडवेंचर पार्क आपल्या इथे सुरू झालं आहे आणि हे खूप चांगलं आणि यशस्वी होईल याच्याबद्दल मला खात्री आहे. मला आनंद आहे. मी ज्या गोष्टी आतमध्ये बघितल्या उद्घाटन झाल्यानंतर त्याबद्दल मला खूप समाधान आहे की मुंबई पुण्यासारख्या लेवलवर आपलं एडवेंचर पार्क इथे उभं राहिलेलं आहे. मी सगळ्यांना आवाहन करेल की जरूर त्यांनी एक वेळा इथे येऊन व्हिजिट करावे आणि इथल्या सगळ्या गोष्टींचा आनंद घ्यावा. इथे सोबत पूर्णपणे शाकाहारी जेवणसुद्धा मिळणार आहेत. एकावेळी जवळजवळ एकशे चाळीस जणं इथे जेवणाचाही आस्वाद घेऊ शकतील. त्याच्यामुळे डबल आहे, आई वडील जेवण करू शकतील तेव्हा मुलं खेळू शकतील, असंही होणार आहे.
एडवेंचर पार्क हा एक थीम पार्कसारखा आम्ही बनवलेला आहे, जिथं एक वर्षापासून ऐंशी ऐंशी वर्षापर्यंत सगळ्यांसाठी काही ना काही आहेतच. आम्ही इथं ट्रॅम्पोलिन पार्क, तसंच soft play park, V R games आणि रेस्टॉरंट, प्युअर व्हेज रेस्टॉरंट, ज्यात कॉन्टिनेंटल आणि हे सगळं येतील असं आम्ही ठेवलेलं आहे. आणि ट्रॅम्पोलिन पार्क is असं म्हणतात की it is very good form of exercise itself. मी सगळ्यांना आवाहन करेल की ॲडव्हेंचर पार्कला जरूर जरूर एक वेळेस आपण व्हिजिट करावी व हे सगळ्यांचा आनंद घ्यावा. खेळण्यासाठी अराउंड एकशे पंचवीस ते एकशे पन्नास लोकांची व्यवस्था आहे. तसंच रेस्टॉरंट आणि अ, जी व्ह्युइंग गॅलरी आहे, तिथं इन टोटल एकशे वीस लोकांची अ, व्यवस्था झालेली आहे, केलेली आहेत आम्ही. आणि खूप प्रशस्त वातानुकूलित तसंच एअर कूल्ड आम्ही पूर्ण रेस्टॉरंट तयार केलेलं आहे.
भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे झुलेलाल water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर. दोन जणांसाठी पास फक्त एक हजार नव्याण्णव रुपयात.
ज्यात पासवर इयरबड्स फ्री.
आणि सोबतच वेव पूल, दहाहून अधिक मोठे rides,
Swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर शून्य आठ एकोणसाठ.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, जळगाव.